ए उठ की श्री, आंघोळ कर, उठ उठ लवकर. अजून नटायचं थटायचं चालू आहे. नवीन कपडे घालून, भटीचे कपडे घालून. कोणाला भेटायला जायचंय का?
हम्म.
हा हा अ, ते गॅस भरून आणा, गॅस संपलाय.
हो. टाकी काढते.
मी का काढू? तुम्ही काढा की. का तुमचं अंग घाण होतं का?
आणलं. कपडे खराब होते, कपडे खराब होते, आणून गाडीत टाकले.
हा मग कोणी घेत नाही का घरात? हा कोण घेत नाही का घरात अंग घाण झाल्यावर?
हे रे. चल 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 लवकर.
काढा तुम्ही, काढा, मी कशाला काढू? माझं काम नाही ते. ए जा रे, तू आंघोळ कर जा श्री, जा. हं. सकाळ सकाळीच गॅस सिलेंडर संपलं बघा. त्या गट्टू बदलून आणता का तसंच ठेवता?
नवीन आणतो ना टाकी, नवीन टाकी आणतो ना.
हा कधी? हा जावा, तुमचं आहे.
नंबर टाकी नंबर लावू लागतो.
हम्म. कधी लावायचं? टाइम भेटत नाही की. तिकडं टा जायला टाइम भेटतं, त्या भवानीकडे जायला, आणि इथलं घरातलं कामं करायला टाइम नाही भेटत. हा हां करते. हो का, नवीन कपडे घालून थाटून नटून सकाळ सकाळ चाललं आणि संध्याकाळीच यायचं बघ घरी आता. हा
मग काय?
मग काय मग काय मग काय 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 का मग करत.
हा चल जा, लवकर जा लवकर.
मग तुम्ही त्याला घेऊन आंघोळ करावं ना.
नको म्हणते ते मोबाईल बघतो मोबाईल.
नाही करत.
बघ चल चल आंघोळ कर जा, तिथे जाऊ चल.
चोळा खाऊ नाही ते तंबाख, मग ती जवळ घेत नाही मग. हा खाऊ नाही.
चल आंघोळ कर चल.
येऊ
आता जायचं.
ए नंग्या पुंग्या, जा आंघोळ कर.
ते डबा आण, पाणीचं ते द्यायचं. बाटली आणलं त्याला. चल आंघोळ कर जा.
घ्या की मग तुम्ही हाताने, तुमचा हात काय मोडलाय?
कपडे खराब होते का? दोन दोन तास घेऊन जाऊ.
हा कपडे खराब होत आहे. आणून दिला बघ श्री, कपडे खराब होत आहे ह्यांचं. त्या भवानीकडे जायचं असतं ना, कपडे खराब होत आहे.
ए
ए गप्प बस रे. हा हा,
जा रे.
तुम्हाला गॅस सिलेंडर भरून आणा आणा म्हणून सांगत आहे. किती वेळा, एक तास झाला.
अजून एक अर्धा तास तासभर जाते.
अजून तासभर काय इथं काय आम्ही काय खावं आता? हा, आम्ही गोटे खेळतो, तुम्ही नका सांगू दे.
नाश्ता करून येतो बाहेर आता. जा
हा, तुम्ही करून या, आम्ही इथं उपाशी मरू दे. तुम्ही बाहेर नाश्ता करा, आम्ही इथं उपाशी मरतोय, है ना?
जा बाय.
किती नालायकपणा दाखवताय माणूस या, बाहेरचं नाश्ता करून येत आहे म्हणे.
नाश्ता चहा बाहेर करत होता, ते सगळं करून देत होता.
मग आम्ही काय खावं?
तुम्ही आला होता ना, गॅस भरून आला होता दुसरा.
हा.
चहा रे.